नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मनोज जरांगे पाटलांना उद्देशून असं म्हणाले की मनोज जरांगे यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून मराठा समाजाचा OBCमध्ये समावेश करावा किंवा समावेश झाला पाहिजे असं लिहून घ्यावं, अशा पद्धतीचं विधान त्यांनी मनोज जरांगे पाटलांना उद्देशून केलेलं आहे. याच्यावर चर्चा करण्यापूर्वी ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत त्यावरही मी चर्चा करतो आहे की एक आंदोलक जे असतात किंवा उपोषणकर्ते असतात ते आपलं उपोषण किंवा आंदोलन सरकारच्या दारी करत असतात, सरकारला त्या मागण्या मागत असतात, विरोधकांना मागत नसतात, विरोधकांच्या हातात या गोष्टी नसतात. अशा परिस्थितीतही आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस जे आहेत ते बोट मात्र विरोधकांकडे दाखवत आहेत आणि हे जे आंदोलन आहे यावर तोडगा काढण्याऐवजी याला कुठेतरी राजकीय करण्याचा प्रयत्न करतायत का, असा प्रश्न सर्वसाधारण जनतेमध्ये निर्माण होत आहे. काल परवा आपण पाहतोय की त्यांचे ज्येष्ठ नेते, केंद्रातले नेते जे आहेत, गृहमंत्री अमित शहा आपण पाहतोय हे ते महाराष्ट्र दौऱ्यावर येतात आणि ते विधान करतात की मराठा समाजाच्या आंदोलन असू द्या किंवा धनगर समाजाचं आंदोलन असू द्या, अशी आंदोलनं जी आहेत ती कशी खोडून काढायची हे आम्हाला चांगलं माहिती आहे. त्या आंदोलनाची तुम्ही भीती अजिबात घेऊ नका, तुम्ही कामाला लागा असं ते त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना म्हणतात. आणि हेही म्हणतात की गुजरातमध्ये जे आहे ते आंदोलन आम्ही तिथलची सुद्धा गुजर आणि पटेल समाजाची आंदोलन आम्ही अशीच खोडून काढलेली आहेत, इथंसुद्धा आम्ही खोडून काढू आणि इथं आम्ही मोठ्या प्रमाणात यश मिळवू, अगदी मराठवाड्यासारख्या ठिकाणी तर आम्ही 30 जागा मिळवू, अशा पद्धतीचा आत्मविश्वास ते जे आहे आपल्या कार्यकर्त्यामध्ये निर्माण करतात. त्याची नांदी कुठे ना कुठेतरी देवेंद्र फडणवीस जे आहे त्याची सुरुवात करतायत की काय, आणि मराठा बांधवांचं हे आंदोलन खोडून काढण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांचा चालू झाला आहे की काय, असा प्रश्न जो आहे मराठा बांधवामध्ये आज निर्माण झालेला आहे. कारण सरळ सरळ तुम्ही शरद पवारांना मध्ये ओढण्याचा प्रयत्न करताय, उद्धव ठाकरेंना तुम्ही ओढण्याचा प्रयत्न करताय, जे विरोधक आहेत, मागण्या तुमच्याकडे आहेत, सरकारकडे मागण्या आहेत. हां, ज्या वेळेला हे विरोध करतील त्या मागणीला त्यावेळेचा प्रश्न वेगळा, परंतु तुम्ही अशा पद्धतीनं दुसऱ्याकडे बोट दाखवून या आंदोलनाला किंवा या उपोषणाला राजकीय करण्याचा प्रयत्न तुम्ही जो चालवलेला आहे याची प्रतिक्रिया म्हणून आपण पाहतोय की मराठा बांधवांच्या वतीनं सुद्धा किंवा इतर जे आहे धनगर बांधव आहेत या सगळ्यांच्या वतीनं सुद्धा असे प्रश्न केले जात आहेत की देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदा प्रयत्न करायला सुरुवात केली पाहिजे की मराठा बांधवांचा OBCमध्ये अंतर्भाव करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केला. तशा पद्धतीने ते केंद्रस्तरावर, राज्यस्तरावर कायदे म्हणा किंवा तशा पद्धतीच्या समित्या आणि केंद्राला कुठंतरी त्यांचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या कानापर्यंत हे पोहोचून हे करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा ठराव जेव्हा ते घेतील त्यावेळेला जर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी जर सहकार्य नाही केलं तर त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आम्ही करू, अशा पद्धतीची विधानं आपण पाहतोय की जनतेमधून देवेंद्र फडणवीसांच्या या विधानांच्या प्रतिक्रियेच्या स्वरूपात निघत आहेत. प्रचंड नाराजी आहे की तुम्ही अशा पद्धतीनं उडवाउडवीची उत्तरं किंवा हे म्हणजे आरक्षणाचा हा जो काही उपोषण जे आहे किंवा हे आरक्षणाचा जो लढा आहे याला जो खोडून काढण्याचा तुम्ही प्रयत्न करतायत हे तुम्ही सहजासहजी करू शकत नाही आहेत. तुम्ही अशा पद्धतीची विधानं करून तुम्ही जनतेला राजकारणामध्ये कुठंतरी गोंधळून निर्माण करून अशा पद्धतीचा हा लढा दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकत नाहीत. अशा पद्धतीचे प्रतिक्रियासुद्धा त्यावर येऊ लागल्या. त्यामुळं हा आजचा आपण व्हिडिओ तयार केला. खरंच देवेंद्र फडणवीस जर समजा शरद पवार आणि उद्धव ठाकरे जर या गोष्टीला तयार झाले, ते जर असं म्हणाले की त्यांनी ठराव तयार करावा आणि आम्ही त्यांना या ठरावावर आम्ही मान्यता देऊ, असं जर त्यांनी विधानं केली तर खरंच देवेंद्र फडणवीस मराठा समाजाचा OBCमध्ये अंतर्भाव करतील का, हा प्रश्न जनतेचा आहे आणि आपला पण आहे. आपल्याला काय वाटतं की देवेंद्र फडणवीस केवळ राजकारण करतायत का मराठा समाजाचं त्यांना हे जे आंदोलन चालू आहे, हे जे उपोषण चालू आहे, हे कुठंतरी त्यांच्या गृहमंत्र्यांनी म्हणल्याप्रमाणे त्यांना हे संपवायचं आहे, हे खोडून काढायचं आहे, हाच त्यांचा प्रयत्न आहे का? यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत या नक्कीच आपण कळवायला विसरू नका आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.